नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे चमचमीत अशी टिफिनसाठी फ्लॉवरची सुकी भाजी. चला तर मग पाहूया पुढची कृती कशी करायची आहे ते. इथे आपण एका कढईमध्ये साधारण 1.5 ते 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं आणि त्याचबरोबर 4 सुक्या लाल मिरचीचे काप घालून घेतले आहेत. हिंग घालायचे अर्धा चमचा, एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि 10 ते 15 कढीपत्त्याची पानं. हे हलकंसं परतून घेऊया. 8 ते 10 लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या आपण हे घालून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. कांदा आपण हलकासा गुलाबीसर करून घ्यायचा आहे. साधारण एखादा मिनिट परतून घेतला आपण इथे कांदा. आता यामध्ये एक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटोही फोडणीमध्ये छान परतून घ्यायचा आहे. यावर झाकण ठेवून आपल्याला 1 मिनिट टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा परतून घेऊया. ही भाजी अगदी झटपट होते. अजून 1 मिनिट आपण झाकण ठेवून पुन्हा टोमॅटो परतून घ्यायचा आहे. इथे आपण 2 मिनिट टोमॅटो झाकण ठेवून छान परतून घेतलेला आहे, शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूया. 1.5 चमचा धनापूड, 1 चमचा लाल तिखट, त्याचबरोबर 1.5 चमचा कांदा लसूण मसाला आणि इथे आपण आपल्या घरी जो आहे तो गरम मसाला घालूया. इथे 1 चमचा गरम मसाला घातला आहे आणि अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे. सर्व मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे साधारण पाव किलोचं गोबी आहे. गोबी स्वच्छ गरम पाण्यात 10 मिनिटं धुवून घेतलेला आहे, मीठ टाकलेल्या पाण्यामध्ये, आणि पुन्हा स्वच्छ धुवून नंतर त्यामध्ये भाजीमध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. गोबी आपण परतून घेऊया छानपैकी. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे.
फुलगोबीची भाजी नेहमी गरम पाण्यात 10 मिनिटं बुडवून ठेवून स्वच्छ धुवून मगच वापरावी भाजीसाठी.
लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. 1 मिनिट आपण शिजवून घेतलेलं आहे. यामध्ये पाणी घातलं नाही आहे म्हणून एक एक मिनिटांनी झाकण काढून आपल्याला शिजवायचं आहे. आता अगदी थोडंसं पाणी घालूया, अर्धी वाटी साधारण, किंवा तुम्ही ताटावरही पाणी ठेवून वाफेवरही भाजी शिजवू शकताही. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्या थोडीशी. पुन्हा झाकण ठेवून लो टू मीडियम फ्लेमवर भाजी शिजतपर्यंत आपल्याला 2-2 मिनिटांनी झाकण काढून हलवून घ्यायची आहे. अगदी थोडीशी भाजी शिजायची शिल्लक आहे आपली इथे. नेक्स्ट झाकण ठेवूया. इथे मस्त अशी आपली चमचमीत फ्लावरची भाजी तयार आहे. अगदी साध्या पद्धतीने केली ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.